पोटाचा घेर कमी करायचा आहे ना, वरचं पोट असू द्या किंवा खालचं पोट असू द्या, कमी करण्यासाठी मी आज मस्त अशी झोपून एक्सरसाइज दाखवणार आहे. त्याच्यासोबत तुम्हाला साईडचा फॅट देखील कमी होणार आहे तुमच्या, अशा छान एक्सरसाइज दाखवणार आहे. हिप्सचं साईज तुमची बिघडलेली पसरलेली आहे ना, ती पण तुमची सेपमध्ये येणार आहे. खूप सोप्या आणि साध्या एक्सरसाइज आहेत, तुम्ही आरामात करणार आहात ह्या एक्सरसाइज देखील. आता पोटाच्या एक्सरसाइज असो किंवा अशा अशा एक्सरसाइज आहेत ना, जस्ट आपल्याला जास्त फायदा करतात त्या सकाळी खाली पोटाने उठल्याबरोबर कर केल्यावरतीच, आणि रिझल्ट आपल्याला सात दिवसानंतरच दिसायला चालू होतो की साईडून साईडून माझं पोट कमी होत चाललेलं आहे. आता वेळच नाही, सकाळी एकदम घाई असते, ॲटलिस्ट जेवण झाल्यावरती दोन तासांनी करायचे किंवा जेवणाच्या अगोदरती दोन तासांनी. जेवण झालेलं आहे आपलं, एकदम पोट भरलेलं आहे आणि लगेच एक्सरसाइज नाही करायचे. पोटा हलकं असल्याशिवाय तुम्हाला ह्या एक्सरसाइज नाही करायच्या. तर जास्त वेळ नाही घालवत आपण पटकन पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. एक लाईक करून घ्या, खूप छान अशा एक्सरसाइज आहेत, तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे आजच्या ह्या एक्सरसाइजचा, खूप सोप्या आहेत. तर आता करायचं काय, सर्वप्रथम आपल्याला जस्ट या पोझिशनला यायचंय. या पोझिशनला आलो, हात इथे लॉक केले, जस्ट पायाला काहीच नाही करायचं या पोझिशनला. वन, आता इथे नुसतं वन टू काउंट नाही करायचं आपल्याला. इथे काय करायचं, ब्रीदिंग आणि ब्रीद आउट, श्वास घेणे श्वास सोडणे. श्वास घेतला, पाच सहा सात आठ नऊ दहा, रिलीज. ह्या पोझिशनला गेलो, आता आरामात झोपायचं. ही एक्सरसाइज झाली आपली एक तीसचा एक राऊंड आणि असे तीसचे दोन राऊंड करायचे. खूप जास्त फायदा भेटतो आपल्या पोटाचा फॅट कमी करण्यासाठी. आता या पोझिशनला मी झोपले इथे जस्ट. आता इथे काय करायचं, एका पायाला लांबून द्यायचं, दुसऱ्या पायाला हात बाजूला ठेवायचे किंवा हाताचा जर फॅट मोठा असेल हात असे वरती पण तुम्ही ते ठेवू. या पोझिशनला एक पाय फोल्ड आहे माझा, एक पाय लांबून दिलेला आहे. जस्ट वन टू, इथे मांड्यांचा फॅट आहे ना तो पण कमी होतो, हिप्सचा साईज पण सेपमध्ये येते. Three four five six seven eight nine ten, release. एका साईडला तीसचा एक राऊंड, तीसचे दोन राऊंड करायचे. दुसऱ्या साईडला सेम पोझिशन करायची, एक पाय फोल्ड करायचा. One two three four five six seven eight nine ten. मी टेन टेन काउंट दाखवते तुम्हाला, एकच राऊंड थर्टीचा घ्यायचा, तेव्हाच तुम्हाला रिझल्ट भेटतो. आता ह्या पोझिशनला जितकं मॅट आहे ना तितकं पायामध्ये अंतर केलं, हाताला वरती नेलं या पोझिशनला, जस्ट इथे श्वास भरलेला आहे, इथे श्वास सोडून द्यायचा. तुम्हाला मायग्रेनचा वगैरे त्रास असेल तर तुम्ही फक्त ब्रीदिंग ब्रीद आउट करू शकता. जस्ट या पोझिशनला पण तुम्ही करू शकता, काही इश्यू नाही आहे तर बॉडीला उचलायचा प्रयत्न करा. Just two three four five six seven eight nine and ten. Release. Release केला आता आपण. आता वापस आपल्याला या पोझिशनला पाय आपले फोल्ड आहेत आणि जितकं मॅट आहे तितके पायामध्ये अंतर आहे. जस्ट या पोझिशनला जायचं, वन टू, क्लॅप करायची आहे इथे, ठीक आहे. थ्री, इथे पण श्वास भरलेला आहे, श्वास सोडलेला आहे. Four five six seven eight nine ten. इतका दाब येतोय पोटावरती, भयानक दाब येतोय. जेव्हा तुम्ही आसन कराल ना तेव्हा तुम्हाला जाणीव होणारच आहे की खूप भयानक तुमच्या पोटावरती प्रेशर येत आहे. मग काय होणार आहे, पोट आपला ऑटोमॅटिकच कमी होत जाणार आहे. एक दिवस चार दिवस केल्याने फरक पडत नसतो, तुम्हाला कंटिन्यू करायचं असतं. दहा दिवसात सात दिवसात रिझल्ट भेटायला चालू होतो. मग तुम्हाला तीन महिने, दोन महिने, एक महिना तुमचा कशी तुम्हाला रिझल्ट आहे त्यानुसार तुम्ही हे एक्सरसाइज कंटिन्यू करायचे असतात, ठीक आहे. जस्ट नेक्स्ट काय करायचं, या पोझिशनला जस्ट पाय उचलले, वन टू थ्री, ते पण श्वास भरला, श्वास सोडला. प्रेशरने श्वास घ्यायचा, प्रेशरने श्वास सोडायचा. याच्याने काय होतं, आपल्या पोटावरती ना चांगला दाब येतो. मग चांगला दाब आला की पोट आपलं आतमध्ये जातं. Just four five six seven eight nine ten. Release. आता इथे पायामध्ये अंतर जास्त करायचं. ठीक आहे, या पोझिशनला हात नेले. वन, साईडून पोटाचा घेर कमी करायचा आहे ना आपल्याला, त्याच्यासाठी just one two three four five six seven eight nine ten. आपल्या इथे पण बघा, ब्राच्या इथे खाली आपल्या इथं मांस लटकलेलं असतं नाही का, तिथलाही फॅट इथे मस्त कमी होणार आहे या आसनाने आणि या पोर्शनला पण चांगला रिझल्ट भेटतो. एका आता पायाला लांबून द्यायचं, हात वरती नेले, जस्ट क्रॉस लेग टच करायचा या पोझिशनला. One two three four five six seven eight nine ten. Release. दोन्ही साईडला जेव्हा आपण ही पोझिशन करतो ना, दोन्ही साईडून असं पोटावरती छान प्रेशर येतं, तर त्याच्यामुळे तुम्हाला हा पण राऊंड कंप्लीट करायचा आहे. या पोझिशनला यायचं, जर साईडचा जर फॅट असेल तो देखील कमी होतो. नॉर्मल एक असं झोपायचं या पोझिशनला आणि one two three four five six seven eight nine ten. Release. Just वापस दुसऱ्या साईडला सेम पोझिशन करायची. स्टार्ट. वन टू थ्री. इथे मांड्यांचा फॅटही कमी होतो, जस्ट हा पोर्शनही आपला मस्त होतो, फिगर आपलं इथे छान दिसतं मग. Six seven eight nine ten. Release. Just आपल्याला ना स्लिम ट्रिम बॉडीच नसते पाहिजे, आपण हेल्दी राहणं पण तितकंच महत्त्वाचं आहे आणि हेल्दी आपण राहतो जस्ट डेली आपण जर योगासन केले तर. ठीक आहे, असं नाही की एकदम झिरो फिगरच पाहिजे, फिट्ट बॉडी राहणं खूप महत्त्वाचं आहे. आज मला काल कमेंट होती की तुमचं वेट किती आहे, तर माझं वेट आता सध्या सिक्स्टी के जी आहे. ठीक आहे, तर मला माझ्या वयानुसार आणि माझ्या बॉडीनुसार मला माझं वजन एकदम परफेक्ट वाटतं आणि मी डाएट वगैरे या गोष्टी जास्त घेत नाही आहे, कारण की माझ्या एवढ्या बॅचेस असतात तर त्याच्यासोबत माझा योगा वगैरे डेली चालू असतो, त्याच्यामुळे माझी बॉडी फिट आहे, कसला आजार नाही आहे, कसलं काहीच नाही आहे. का फक्त योगामुळे, मेडिटेशन असतं, जस्ट कपालभाती, सगळ्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये, तर याच्यामुळे आपल्याला आजार हे येत नाही.
जर तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या काही पाहिजे असतील तर तुम्ही माझ्या ऑनलाईन क्लास देखील जॉईन करू शकता. आणि आजच्या ज्या ह्या एक्सरसाइज मी तुम्हाला दाखवल्यात ना, या तुम्ही डेली सकाळी उठल्याबरोबर केल्या तुम्हाला जास्त फायदा भेटेल. बघा, तुमचं पोटाचा घेर खूप जास्त आहे ना, तो सुरुवातीला तुम्हाला जमणार नाही, दोन तीन दिवस त्रास होणार, थोडासा पोट दुखेल, मांड्या दुखतील, हात दुखतील, बॉडी पेन होईल थोडासा. दोन तीन दिवसाचं दुखणं असतं, ते काही बिमारी नसते आपली. थोडंसं.